काय बोलू तुझ्याबद्दल, या बैलगाडा क्षेत्रातला देव आहेस तू. सगळ्यांची मनं जिंकणारा एक सगळ्यांचं काळीज आहेस तू. या बैलगाडा क्षेत्रात अनेक विक्रमांचा महामेरू असणारा असा सगळ्यांचा लाडका बकासुर. या बैलाचे जेवढे विक्रम आहेत तेवढे कमी आहेत. रात्री अचानक ठरलं की बकासूर येतोय, खूप आनंद झाला आणि पायरा फक्त माहीत नव्हता. सकाळी कळलं की वाटेगावकरांचा अंबरनाथकरांचा बादल पळतोय त्याच्यासोबत. काय कमाल केली, कमाल केली या बकासूरने. डोळ्याचं पारणं फेडलं ह्या बकासूरनं, दाखवून दिलं संबंध महाराष्ट्राला. काय नाव त्याचं, उगीच त्याला या बैलगाडा क्षेत्रातला देव म्हणत नाहीत. बकासूर आणि वाटेगावच्या बादलने आज इतिहास केला. खूप दिवसानंतर आज बकासूरला एक दिवस एक नंबर आला. कमबॅक करावं तर असंच, जो कमबॅक करतो त्याला बकासूर म्हणतात. काही किती किती बोलावं या बकासूर बद्दल. खूप खूप आनंद झाला, खूप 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 आनंद झाला. या बैलगाडा क्षेत्रातला देव, ज्यावेळेस बैल पळतो त्यावेळेस खूप आनंद होतो, एक नंबर करतो बकासूर माझा त्यावेळेस खूप आनंद होतो. ज्यावेळेस हारतो बैल त्यावेळेस खूप वेदना होतात मला, पण माझा बकासूर कमी नाही कुणाला पडत. त्यांना आज दाखवून दिलं बकासूरनं. खूप काय बोला, शब्द नाहीत या बकासूरबद्दल. खूप खूप लोकांनी मला पण सुद्धा ट्रोल केलं. काही लोकांनी मला सांगितलं तुला पैरे कळत नाहीत काय नाहीत. बकासूर त्या दिवशी नव्हता आला, मोहिल शेठ तुम्हाला यांच्या नावाची चिठ्ठी निघाली होती, परंतु लाल्याबाई पळाला आपला. तेव्हापासून मला कमेंटमध्ये खूप शिव्या दिल्या. असू द्या, त्याने उत्तर दिले. आज मी सकाळी सांगितलेले बकासूर पाळणार, आज डोळ्याचं पारणं पेडलं त्या बकासूरनं. आज आज एक नंबर केला. सगळे फॅन्स असतील बकासूरचे. आमिर डांगे एक नंबरचे फॅन्स आहे बैल बकासूरचे. या आपण पण फॅन आहे, खूप जीव लावतो त्या बैलावरती. ज्यावेळेस बैल हारतो ना बाय, आपली मनस्थिती त्यावेळेस नसती बैलगाडा शर्यत बघायची. या बैलगाडा क्षेत्रातला देव आहे तो. देव हा देवच आहे, एकमेव बकासूर देव आहे. आणि त्या बैलानं आज करून दाखवले सबंध महाराष्ट्राला की खरंच कुणीच एखादा पराभव हा होतोच, तो खेळ आहे, खेळात हार जीत होत राहते. परंतु आपण बकासूरला एखादा किंवा गटाला सेमीला जरी पराभव झाला, गटाला अक्षरशः होत नाही बकासूरचा पराभव, परंतु सेमीला जर झाला, फायनल झाला, आपण मामांना नाव ठेवतो की मामांनी पायरा व्यवस्थित नाही केला. परंतु सगळ्या बैलांना संधी द्यायची, कारण की मामांना माहिती आहे आपल्या बकासूर हा बैलगाडा क्षेत्रातला एकमेव असा देव बैल आहे जो सगळ्यांसोबत पळतो, सगळ्यांची मनं जिंकतो. आणि त्या बकासूरने आज करून दाखवलंय सबंध महाराष्ट्राला काय बोलूया बकासूर बोलता बैलाबद्दल, अक्षरशः नमन करतो. आज गणपतीचं विसर्जन आहे आणि आपल्या बकासूरचा आज एक नंबर आला. खूप खूप धन्यवाद आहे त्या बकासूरचा. तसेच वाटेगावकरांचा बादलचं सुद्धा तेवढेच श्रेय आहे त्या बकासूर सोबत पाळण्याचं, कारण की त्याचा सुद्धा इतिहास चांगला आहे, तो सुद्धा पळतो बैल. परंतु मामांचं खूप पुन्हा एकदा अभिवादन करतो की त्याचा गुपित पैरा ठेवला. बकासूर वाटत होतं उद्या पळणार आहे, परंतु बकासूर आज पळाला आणि खरंच आज डोळ्यातून पाणी आलं मला. बकासूर माझा आवडता बैल आहे, सर्जा असेल निंबाळकर सरांचा. खरंच खूप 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 हृदयापासून माझ्या डोळ्यातनं पाणी आज आलं, कारण बकासूरला तुम्ही बघितलं खूप दिवस झालं गुलाल होता, गुलाल तर बादशाह आहे तो, परंतु एक नंबर जो होता तो खूप दिवस झाले नव्हता आणि आलाच शेवटी एक नंबर. आज तो दिवस आलाच. आणि बकासूर आपला उद्या पळतोय का नाही हे आपल्याला माहित नाही, परंतु आज बकासूरने पळून दाखवले त्या बकासूर प्रेमींसाठी की बकासूर टायगर अभी जिंदा है, जिंदा है टायगर. ते म्हणतात ना सलमान खानचं वाक्य, टायगर अभी जिंदा है. बकासूर संपलेला नाहीये, तो कधीच संपणार नाहीये. तो पळणार, मालकासाठी पळणार, फॅन्ससाठी पळणार. उगीच त्याला नाव दिलं नाही बकासूर असं. खूप साऱ्या शुभेच्छा आज बकासूर आणि वाटेगावकरांच्या बादलला. त्यांनी आज या मैदानात इतिहास केला आणि इतिहास हा बकासूर करत राहतो आणि इथून पुढे राहणारच. खूप खूप आभार बकासूरचे, खूप खूप आभार. जय बकासूर.